शहापूर तालुक्यातील वासिद येथे वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता श्री अमोल भेरे यांना कार्यालयात तक्रार घेऊन आलेल्या मनीष शिवाजी अहिर यांनी त्यांच्या सहकार्यांसह धक्काबुक्की व शिवीगाळ केल्याची घडल्याचे वृत्त असून श्री मनीष अहिर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचे आमचे प्रतिनिधी कैलास धानके यांनी कळविले आहे.
सर, मुळातच तुमच्यावर आज सकाळी जो काय हल्ला झाला याबाबत आपण काय सांगाल?
मी आज सकाळी लोकांच्या बिलांच्या तक्रारी सॉल्व्ह करत असताना अचानक एक मनुष्य मनु मनीष आयर नावाचा इसम माझ्या शेजारून आला आणि त्याने मला चापट मार मारली. तर चापट मारली, मी त्याला विचारलं की काय प्रॉब्लेम आहे तुमचं, क काय झालं? तर ते म्हणलं की सकाळपासून सारखी लाईट जाते आहे, जेव्हा की सकाळपासून बिलकुल लाईट गेलेली नव्हती, कारण मी स्वतः ऑफिसमध्ये पावणे दहा वाजेपासून होतो. तर त्याच्यानंतर त्याने मला शिवीगाळ केली, तू कशाला इथं बसलेला आहे वगैरे अशा अशी अशी शिवीगाळ करून धमकी दिली आणि तू चल खाली तुला दाखवतो असं जसं असं करून परत धक्काबुक्की करायला लागला.
मग सदरचा इसम आपल्याकडे जेव्हा तक्रार घेऊन आला होता की या भांडणाच्या उद्देशाने आला होता तुमच्याकडे का तक्रार तुम्ही
भांडण्याच्या उद्देशानेच भांडणाच्या उद्देशानेच आला होता, कारण त्याला मी आतापर्यंत कधी बघितलेलं नाही, माझ्या ऑफिसमध्ये कधी तो कोणती तक्रार घेऊन आलेला नाही.
तुम्ही याबद्दल पोलीस स्टेशन तक्रार केलेली आहे का?
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. पी I Valvi साहेबांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे मला. त्याच्या त्या सदर इसमाविरुद्ध तक्रार झालेली आहे आणि त्याच्यासोबत अजून एक मनुष्य होता, त्याने पण शिवीगाळ केली, त्याच्या विरोधात पण तक्रार दाखल झालेली आहे.
धन्यवाद. आपण कर्मचारी जाणून घेऊया. मुळात आज आपल्या वरिष्ठावर हल्ला वरिष्ठावर झालेली हल्ला झाली तेव्हा वारंवार असा वाशीमध्ये घटना घडतात, मग आपण कर्मचारी म्हणून कोणतेही आपल्या पवित्र घेतलेले आताचा?
पवित्र म्हणजे असं जर प्रत्येकावर कार्य हल्ला व्हायला लागला तर मग आम्ही कामं करायचे कसे? मग त्यासाठी अशा लोकांच्यावर कारवाई होण्याचे गरे गरजेचे आहे. झालेल्या लोकांना कडक शिक्षा झाली पाहिजे.
बरोबर, कडक शिक्षा झाली पाहिजे.
त्यामुळे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन छेडण्याचा हे केलेलं आहे.
बरोबर. वारंवार कर्मचारी होणाऱ्या हल्ला आणि वारंवार होणारे शिवीगाळ हे कुठे थांबण्यासाठी आज M S C B Vasind याच्या कर्मचाऱ्यांनी आज काम बंद असं घोषणा केली असून सदर जोपर्यंत कोणते जोपर्यंत इस्मावर कठोर कठोर कारवाई होत नाही, अन्यथा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम केलं जाणार नाही असा वासिंद एम एस सी बीचे साहेब बिरे साहेब आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी घेतला पवित्र आहे. News reporter Kailas Danke, Lok Hind.